प्रकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पुणे पोलिसांकडून शहरातील गुंडगिरी मोडीत काढण्यासाठी आता थेट पुणे पॅटर्न राबवायला सुरुवात केली आहे. शहराच्या अनेक भागात गुंड हे गाड्यांची तोडफोड करणे, दहशत निर्माण करणे अशा गोष्टी करतात. हातात नंग्या तलवारी नाचवत दहशत माजवण्याचा प्रयत्न करतात. मात्र आता पुणे पोलिसांनी थेट कारवाईला सुरुवात केली आहे. पुण्यातील काळेपडळ पोलीस स्टेशनच्या अंतर्गत गुंडांनी दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी आता त्यावर थेट कारवाई करत गुंडांना गुडघ्यावर चालायला लावलं. भर चौकात उठाबशा काढायला लावल्या. पुणे पोलिसांनी केलेल्या या कृतीने नागरिकांमध्ये निर्माण झालेली भीती कमी झाली आहे. कारवाई करण्यात आलेले गुन्हेगार हे सराईत आहेत. त्यांच्यावर पुणे पोलिसांनी ॲक्शन घेतली. गुन्हेगारांच्या दहशतीला सामान्य नागरिक पण वैतागले आहेत. पोलिसांनी थेट रस्त्यावर आणत नागरिकांसमोरच उठाबशा काढायला लावल्या आणि त्यांना गुडघ्यावर पण बसवले. जर यापुढे गुन्हेगारी कृत्य केलं तर मग मात्र 7 जन्म लक्षात राहतील अशी कारवाई करावी लागेल. नवीन कायद्याप्रमाणे प्रॉपर्टी सील करावी लागेल असा सुद्धा सज्जड दम पोलिसांनी दिला आहे. काल रात्री पोलिसांनी ही कारवाई करत गुन्हेगारांना धडा शिकवला. पुण्यातील गुंडगिरी कमी व्हावी यासाठी मंत्री चंद्रकांत पाटील यांनी पोलीस आयुक्तांची भेट घेतली. भेट घेत शहरातील गुन्हेगारी कमी करण्याच्या सूचना दिल्या. मात्र 2 दिवस उलटत नाहीत तोवर कोथरूडमध्ये गुन्हेगारांनी गाड्या फोडल्या आणि ज्या CCTVमध्ये घटना कैद होणार होती तो कॅमेरा सुद्धा त्यांनी कोयत्याने फोडण्याचा प्रयत्न केला. दिवसेंदिवस पुण्यातील गुन्हेगारी वाढत चालली आहे. त्यावर आता पुणे पोलीस आयुक्त कसा आवर आणतात हे पाहावे लागेल.
प्रकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.